प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेचा आजचा रिव्ह्यू एकच नंबर आलेला आहे बघा. कारण आता इथे नंदिनी समोर काव्या आणि जीवाच्या नात्याचा खुलासा, त्याचबरोबर इकडे रम्या आणि वसूच्या हाती काहीही लागलेलं नसतं, पण तिने आता एक हॅकर आणलेला असतो आणि त्या हॅकरच्या मदतीने ते पेनड्राईव्हमधील डाटा रिकवर करण्याचा तिचा जो काही प्लॅन आहे तो आता कसा वर्क होईल. आणि त्याचबरोबर इकडे आपला पार्थ मात्र लटक्या रागामध्येच काव्यासोबत रुसलेला असतो. हे सगळं आपल्याला ह्या आजच्या रिव्ह्यूमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की आता इकडे रम्या आणि वसू सुनीताला भेटण्यासाठी आलेल्या असतात कॅफेमध्ये आणि तेव्हा आता इकडे रम्या म्हणत असते, ऐका ना, काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे हा तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे त्याचा एखादा फोटो किंवा एखादा व्हिडिओ वगैरे हे सगळं माहिती आहे का? त्यावर इकडे सुनीता म्हणत असते, कशाला मी उगाचच कशाला त्याचा फोटो वगैरे माझ्या मोबाईलमध्ये ठेवते, मला त्याची काय गरज आहे? आणि हे माझ्यासाठी तर आता ते प्रकरण कधीच संपलेलं आहे, मला त्या सगळ्या गोष्टीशी काही एक घेणं देणं नाही, त्यामुळे मी तो फोटो होता पण तो डिलीट केला आहे. असं कसं काकू, बघा ना एकदा डिलीटेड फोल्डरमध्ये जर असलं तर. नाही ना, मी तिथूनसुद्धा तो फोटो इथे डिलीट करून टाकलेला आहे, असं इकडे ती बोलते. तर आता आपण पाहत असतो की इकडे वेदांत हा नंदिनीवर थोडासा चिडलेला होता. तेव्हाच इकडे त्याच्या आईवडिलांची एंट्री झालेली असते. आता आईवडिलांची एंट्री झाल्यानंतर इकडे त्या नंदिनी म्हणत असतात आणि वेदांतला तेव्हा समजतं त्याचे आईबाबा हेला नंदिनीला ओळखतात. त्यावर लगेच आता काकू म्हणत असतात, काय गं नंदिनी, मला एक गोष्ट सांग, तुझं आनंदनिवास कसं आहे? तेव्हा वेदांत म्हणत असतो, आनंदनिवास? आई तुला कसं माहिती आनंदनिवासबद्दल? अरे वेदांत, असं काय करतोय, ही आनंदनिवासची सर्वा नंदिनी मोहिते. आता तिचं लग्न झालंय, नंदिनी जीवा देशमुख, जन्मेजय देशमुख असं नाव आहे तिचं. आणि काय गं नंदिनी, कशी आहेस बाळा तू, आणि तू आत्ता इथे कशी? आणि त्यावर लगेचच त्या नंदिनी म्हणत असते, हो मी ठीक आहे. अच्छा म्हणजे असं आहे तर. त्यावर लगेच आता नंदिनी म्हणत असते, हो मी तर ठीक आहे, पण तुम्ही कशा आहात, त्याचबरोबर तुमचा सांधेदुखीचा त्रास वगैरे हे सगळं काही कसं आहे? त्या म्हणत असतात, हो गं बाळा, मी अगदी ठणठणीत बरी आहे, काळजी करण्यासारखं काहीही कारण नाही आहे आणि आत्ता मला त्रास कुठलाही होत नाही, पण आज संध्याकाळी आम्ही आमच्या फ्लाईटने जाणार होतो. तेवढ्यातच नंदिनी म्हणत असते, खरं तर मला तुम्हाला भेटून खूप आनंद झाला आहे, तुमचं चालू दे, मी येते. तेवढ्यातच वेदांत म्हणत असतो, एक मिनिट नंदिनी, तुम्ही अशा कशा जाऊ शकता, तुम्हाला आत्ता आईशी काहीतरी बोलायचं होतं हाराबद्दल. कोणत्या ह्या हाराबद्दल? त्यावर नंदिनी म्हणत असते, नाही नाही असू द्या ना, मला काही नाही बोलायचं आहे आत्ता, प्लीज मी येते. तेव्हा नंदिनी त्या हाराकडे पाहते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. आता तिला विक्रम कशा पद्धतीने जीवाशी बोललेले होते, कशा पद्धतीने असं सांगितलं होतं, अरे ती वर बसलेली तुझी आजी जर तिला ही गोष्ट पाहत असेल तर तिला किती त्रास होईल आणि तू काय करून बसलास, आजीचा आशीर्वाद आज तू गहाण टाकलायस, असं विक्रम म्हणत असतात. आणि इकडे आता जीवाला बजावलेलं असतं की मला तोंडसुद्धा दाखवू नकोस आणि त्याला शिक्षासुद्धा दिलेली असते. आता त्यामुळे नंदिनीला हे आठवत असतं आणि नंदिनी शेवटी म्हणत असते, नाही काकू तुम्ही नका काळजी करू, काहीही नाही आहे वेदांत, आपलं असंच काहीतरी बोलत आहेत. त्यावर लगेच आपण इकडे पाहतो की आता जी आपली वसू आहे ती म्हणत असते, पण मला एक गोष्ट समजत नाही आहे की तुमच्यासाठी हे प्रकरण म्हणजे आता बघा ना, एवढं तुम्ही त्या दिवशी आला होतात, पोटतिडकीनं मानिनीला सांगण्याचा प्रयत्न करत होतात, पण मानिनी तुमचं काहीच ऐकून घेत नाही, त्यामुळे मला थोडंसं टेन्शनच आलं आहे. त्यावर लगेच आता सुनीता म्हणत असते, पण मला एक गोष्ट समजत नाही, तुम्ही आत्ता ह्या सगळ्या गोष्टीची का बरं चौकशी करताय? नाही नाही, त्याचं काय आहे ना, खरं तर आम्हाला चौकशी वगैरे करायची नव्हती, पण खरं तर आता तो माझा भाचा आहे आणि मला माझ्या भाच्याची खूप काळजी आहे हो. मग त्या दिवशी कुठे गेली होती तुमची काळजी? ज्या दिवशी मी आले होते त्या दिवशी तर तुम्ही तिथे आलाच नाही आहेत. त्यावर इथे रम्या आणि वसू म्हणत असतात, नाही नाही, त्या दिवशी काय झालं ना, आम्ही बाहेर गेलो होतो आणि अचानकच आलो, तेव्हा आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजल्या, म्हणून आम्हाला काही ते तुमच्याशी फारसं काही बोलता नाही आलं. पण खरं तर ना इकडे मानिनी आमची एवढी सहसा कोणासोबत अशा गोष्टी एवढे वागत नाही, पण तुमच्यासोबत ती अशी वागली ना, त्यामुळे मलासुद्धा थोडंसं टेन्शनच आलं आहे. मला एक गोष्ट सांगा, इथे मानिनीने तुमच्या गोष्टी ऐकल्याच नाहीत? त्यावर ती म्हणत असते, जाऊ दे तिकडे मरू दे, मला कोणत्याही गोष्टीशी काही एक संबंध नाही आहे. कारण काय आहे ना, इथे तिला कितीही कसंही जरी सांगण्याचा प्रयत्न केला ना तर ती मात्र अजिबात ऐकणार नाही आहे. आणि तो विषय माझ्यासाठी आता कधीच बंद झालेला आहे, कारण मी त्या गोष्टी आता कधीच सोडून दिलेल्या आहेत, त्यामुळे मी ते कोणाला कसलंच सांगायला जाणार नाही आहे. त्यावर लगेच आता इकडे वसू म्हणत असते, काय गं रम्या, पण मला एक गोष्ट सांग, जर आत्ता आपण हिला काही कमी जास्त विचारायला गेलो आणि जर हिनं मानिनीला काही सांगितलं तर, तेव्हा मुद्दाम तिचा अंदाज घेण्याचा ही लोकं प्रयत्न करत असतात. तेव्हा म्हणत असतात, मला एक गोष्ट सांगा, आता आम्ही घरीच जात आहोत, तर तुम्हाला मानिनीला काही निरोप वगैरे द्यायचा आहे का? त्यावर लगेच आता सुनीता म्हणत असते, आजपासून आणि ते त्या दिवशीपासूनच इथे मानिनी माझ्यासाठी मेली आहे, मी तिला कसलंच आणि काहीही सांगणार नाही किंवा विचारणारसुद्धा नाही, कारण एवढी मी तिला जीव तोडून सगळ्या गोष्टी सांगण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण तिला त्याबद्दल काहीच वाटलं नाही, असं आता स्पष्टपणे इथे आता लगेचच सुनीता म्हटलेली असते आणि तिथून ती निघून गेलेली असते. त्यावर लगेच आता आपण पाहतो की इकडे रम्याच्या हातामध्ये तो पेनड्राईव्ह ती घेते आणि म्हणत असते, आता तर पूर्ण शंकाच मिटलेली आहे, आता काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या पेनड्राईव्हमध्ये असलेला डाटा मी रिकवर करणार. अगं पण काय करणार आहेस रम्या, ह्यातून तर काहीच मिळालेलं नाही आपल्याला, मग कसं करणार आहेस? त्यावर लगेचच आता इकडे ती बोलत असते, अगं आई तुला सांगू का, आता कितीही जरी लाखो रुपयांचा खर्च जरी झाला ना ह्या पेनड्राईव्हमधला डाटा रिकवर करण्यासाठी तरीसुद्धा मी तो रिकवर करून घेणारच. अगं पण त्याचा काय उपयोग, आपण मानिनीला हे किती डोकं फोडून सांगितलं तरीसुद्धा ती ऐकणार थोडी आहे. अगं तू एवढा विचार का करतेस, मानिनी मामीला ह्यातली कुठलीच गोष्ट सांगायची नाही, आपण हे सगळं काही पार्थ समोर आणायचं. एकदा का पार्थ समोर हे सगळं काही आणलं आणि त्याला सांगितलं की काव्या तुझ्यासोबत लग्नानंतर अशी का वागत आहे, तर तिचं एका मुलावर प्रेम आहे आणि तिचं अफेअर सुरू आहे, हा तिचा बॉयफ्रेंड आहे, हे आपण त्याला सांगितलं की मग झालंच, असं रम्या म्हणत असते. त्यावर लगेच आता वसू म्हणत असते, अगं पण तो ऐकेल का? का नाही ऐकणार? आपण मानिनी मामीला काहीच सांगायचं नाही, ह्या सगळ्या गोष्टी पार्थलाच सांगायच्या, कारण काव्या आणि पार्थचं इथे आपल्याला नातं टिकूच द्यायचं नाही. आता बघच तू मी काय करते ते. त्यावर वसू म्हणत असते, हो रम्या ते सगळं काही ठीक आहे, पण ह्याचा डाटासुद्धा रिकवर होणं गरजेचं आहे. तेव्हा रम्या म्हणत असते, तू काळजी करू नकोस, चल आता इथून पटकन ताबडतोब घरी जाऊन आणखी काहीतरी विचार करावा लागेल असं म्हणून लगेच आता वसू आणि रम्या त्या कॅफेमधून, तक्ष कॅफेमधून इथून निघून जात असतात. तर आता आपण इकडे पाहतो की समजलेलं असतं की आता नंदिनी हाराबद्दलच तिथे आलेली आहे आणि तेव्हा नंदिनी म्हणत असते, नाही काकू असू द्यात, आता ते एवढं महत्त्वाचं नाही आहे. खरं तर हा हार तुमच्या गळ्यामध्ये पाहिल्यानंतर मला थोड्याशा जुन्या आठवणी ताज्या झाल्या. नाही नंदिनी बाळा, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की तुझ्या डोळ्यामध्ये आलेलं पाणी एवढ्या सहजासहजी आलेलं नसणार आहे, नक्कीच काहीतरी झाले. सांग बघू का झालेलं आहे, तुझ्या डोळ्यामध्ये असं पाणी का आलंय? त्यावर नंदिनी म्हणत असते, नाही काकू, ते आपलं असंच त्या हाराला बघून थोडंसं काहीतरी आठवलं म्हणून डोळ्यामध्ये पाणी आलं, पण ते एवढं महत्त्वाचं नाही आहे. आज हा हार तुमच्या गळ्यामध्ये खूपच शोभून दिसतोय, खूप छान वाटतंय हा हार गळ्यामध्ये पाहिल्यानंतर. त्यावर लगेच आता इकडे नंदिनी म्हणत असते, बरं चला मी येते आणि त्यानंतर तुम्ही नंतर परत कधी आलात ना तर नक्की आनंद निवासला भेट द्या. त्यावर लगेच आता इकडे वेदांत म्हणत असतो, काय हे नंदिनी, इथे तुम्ही कशासाठी आला होतात, कशासाठी नाही हे महत्त्वाचं नाही आहे का? अगं आई, इथे मी तुला जो हार गिफ्ट दिला होता ना त्यासाठी त्या त्या हार मागायला आल्या आहेत. त्यावर लगेच नंदिनी म्हणत असते, नाही वेदांत प्लीज असू द्या ना, आत्ता ते एवढं महत्त्वाचं नाही आहे. आणि तुम्हाला सांगू का, तुम्ही मला आत्ता मगाशी जी काही गोष्ट सांगितली ना ती गोष्ट मला पटली आहे, म्हणजे मी असाच सेम दुसरा हार बनवून घेईल आणि तो देईल. आणि तसंही जो हार मी बनवलाय ना त्या हाराबद्दल फारसं कोणाला काही समजणारसुद्धा नाही, मग विषयच कुठे येतो. त्यावर वेदांत म्हणत असतो, पण तुम्हाला तर सगळ्या गोष्टी समजतील ना, मग त्याचं काय? तेव्हा नंदिनी म्हणत असते, असू द्यात, त्याने काही फरक पडत नाही. असं कसं काय झालं वेदांत, मला खरं खरं सांग. त्यावर लगेच आता वेदांत म्हणत असतो, आई त्याचं काय आहे ना की हे बघ, जो हार तुला मी काल इथे वाढदिवसाला गिफ्ट दिला आहे ना त्या हाराबद्दल इथे नंदिनी बोलत आहेत, म्हणजे तो हार इकडे नंदिनीला हवा आहे असंच आता इकडे तो बोलत असतो. त्यावर लगेच नंदिनी म्हणत असते, नाही नाही, हा हार खरं तर तुमच्या गळ्यामध्ये खूप शोभून दिसत आहे. आणि त्यावर इकडे काकू म्हणत असतात, काय झालेलं आहे खरं खरं सांग नंदिनी, खरं सांग. त्यावर नंदिनी म्हणते, नाही काकू, खरं तर माझं काहीही म्हणणं नाही आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे वेदांत म्हणतायत ते म्हणणं मला पटलेलं आहे. त्यावर वेदांतसुद्धा म्हणत असतो, नंदिनी प्लीज, हे बघा, तुम्ही आत्ता विषय का टाळताय? तुम्ही मला ह्याच हाराकरिता इथे भेटायला आल्या होता आणि तो हार तुम्हाला पाहिजे होता, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे ना. त्यावर लगेच आता इकडे काकू म्हणत असतात, नंदिनी तू मला काकू म्हणतेस ना, आणि हे बघ जसा माझा वेदांत मला आहे तशीच तू सुद्धा आहेस, त्यामुळे तू आता मला ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगणार नाही आहेस का? असं म्हटल्यानंतर आता नंदिनी म्हणत असते, नाही काकू ते एवढं महत्त्वाचं नाही आहे प्लीज. तेव्हा वेदांत म्हणत असतो की आई, हा हार त्यांना हवा आहे, ह्या हारासोबत खूप आठवणी त्यांच्या जोडलेल्या आहेत आणि म्हणून त्या हा हार माझ्याकरिता मागायला आल्या होत्या. खरं तर इकडे तुम्ही दोघंजणं एकमेकांना ओळखता का असं काकूंचं म्हणणं असतं. वेदांत म्हणत असतो, नाही आई, मी ह्यांना ओळखत नाही किंवा मी आधी यांना कधी भेटलोसुद्धा नाही, पण तुला एक गोष्ट सांगू का आई, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे बघ, आता त्यांनी ह्या हाराकरिता पेपरमध्ये ॲड दिली आणि पेपरमध्ये ॲड देऊन त्या माझ्यापर्यंत इथंपर्यंत येऊन पोहोचलेल्या आहेत असं वेदांत सांगत असतो. त्यावर नंदिनी म्हणत असते, असू द्या ना वेदांत, प्लीज नको त्या आता गोष्टी प्लीज. त्यावर लगेच आता इकडे काकू म्हणत असतात, असं कसं? काकासुद्धा म्हणतात, अगं नंदिनी हे बघ, तू आमच्यासाठी किती काय आहेस आणि तू इथे सगळ्यांच्या जीवनाचा आधार आहेस, सगळ्यांसाठी तू किती करतेस. आणि तेव्हा लगेच काकू म्हणत असतात, काढावं हा हार माझ्या गळ्यातला. काकू नको ना प्लीज, हा हार तुमच्या गळ्यातून काढून घेणं मला अजिबात इकडे योग्य वाटत नाही, प्लीज नका ना काढू. पण इकडे काकू काही ऐकत नसतात. काकांना सांगत असतात तो हार काढा. तेव्हा लगेच आता तो हार गळ्यातून काढला जातो आणि हार काढल्यानंतर तो हार नंदिनीच्या हातामध्ये ठेवला जातो. आता नंदिनी तो हार हातामध्ये घेते आणि म्हणत असते, काकू मला एक गोष्ट सांगा, हा हार मला का हवाय, कशासाठी हवाय? ह्या गोष्टी तुम्ही मला काहीच विचारलं नाही, काहीच कुठलेही प्रश्न न करता तुम्ही मला हा हार देऊन टाकलाय. त्यावर त्या म्हणत असतात, हे बघ मला पूर्ण खात्री आहे नंदिनी कधीच चुकीचं काही करणार नाही, याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि तसंही खरं तर तुझ्या लग्नाची ही भेट आहे आम्हा दोघांकडून असं समज. आणि नंदिनी खूप मोठी हो, खूप भरभराट कर, त्याचबरोबर आनंद निवास एवढा छान सांभाळतेस, आणखी त्यामध्ये प्रगती करत राहा असा त्या आता बोलत असतात. तेव्हा नंदिनी लगेच म्हणत असते, पाया पडते, आशीर्वाद द्या. तेव्हा इकडे नंदिनी दोघांनासुद्धा नमस्कार करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता नंदिनीच्या चेहऱ्यावर तर आनंद आलेलाच असतो. तेव्हा नंदिनी म्हणत असते, काकू खरंच तुमच्यासारखी माणसं भेटायला नशीब लागतं. आणि तेव्हा त्या म्हणत असतात, हो गं नंदिनी, तू सुद्धा आमच्यासाठी खूप काही आहेस. बरं चला आता आम्ही निघतो, आमची फ्लाईट आहे. तेव्हा पुन्हा एकदा ती thank you म्हणत असते. त्यावर लगेच वेदांत म्हणत असतो, आई बघ त्यांना पुन्हा एकदा शिक्षा दे, त्या परत एकदा thank you म्हणत आहेत. आणि ते हसायचं वातावरण थोडंसं तयार झालेलं असतं वेदांच्या अशा वागण्यामुळे.
आता इकडे लगेचच नंदिनी म्हणत असते, तुम्ही जेव्हा कधी परत याल ना प्लीज पुन्हा एकदा आनंद निवासला येऊन प्लीज भेट द्या, नाही म्हणू नका. हो, आम्ही नक्की आनंद निवासला नक्की भेट देऊ, असं म्हणून वेदांतसुद्धा तिथून निघून गेलेला असतो. आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता नंदिनी म्हणत असते, जीवा काही जरी झालं तरीसुद्धा ह्या हारामुळे तुमचं जे काही हसू गायब झालेलं आहे ते हसू थोडं तरी मी ते परत आणण्याचा नक्की प्रयत्न करेल, हाच माझा शेवटचा प्रयत्न असणार आहे, असं नंदिनी आता बोलत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता रम्या घरी पोहोचलेली असते. रम्या आणि वसू घरी पोहोचल्यानंतर आता ते पेनड्राईव्ह डाटा कसा रिकवर करायचा, त्याचबद्दल इकडे ते सगळं सत्य सगळ्यांसमोर कसं आणायचं, ह्या सगळ्या गोष्टींचा इथे ती लोकं विचार करत असतात. आपण पाहतो की आता इकडे वसू म्हणत असते, रम्या पण मला एक गोष्ट सांग, हे सगळं काही आपण कसं करणार आहोत, कशा पद्धतीने हा सगळा काही जो डाटा आहे तो कसा रिकवर करणार आहोत, हेच मला काही कळत नाही. त्यावर लगेच आता इकडे वसू म्हणत असते, पण तो डाटा रिकवर करून तरी काय होणार आहे, असं सुद्धा तिचं म्हणणं असतं. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे रम्या म्हणत असते, आई तुला एक गोष्ट लक्षात येते का, हे बघ तो पेनड्राईव्ह रिकवर करायला दिला होता तेव्हा त्यातला फक्त 8 सेकंदचा आणि डाटा रिकवर करून मिळाला होता, पण आत्ता माझ्या मैत्रिणीचा एक भाऊ आहे, तो खूप मोठा हॅकर आहे, त्याला हा डाटा मी रिकवर करायला सांगते. काय अगं VDS का रम्या, हॅकर वगैरे काय, आणि ते अनलिगल आहे सगळं काही, आणि उगाचच आपण कुठे अडकलो तर मग काय होईल, नको नको बाई, हे असलं काहीही करायला नको. अगं आई काय हे, किती तू टेन्शन घेतेस, डाटा आपला पेनड्राईव्ह आपण देतोय आपण, आणि पेनड्राईव्हसुद्धा आपलाच आहे, मग कशाला आपण अनलिगल करतोय आणि कशाला कोण आपल्याला पकडणार आहे. आई खरंच तू पण ना, तसं काही एक होणार नाही. तुला सांगू, एकदा का तो डाटा मिळाला की तो डाटा इकडे आपण पार्थला दाखवायचा. आणि आई तुला आणखी एक गोष्ट माहिती का, गुरुजी काय म्हणाले होते? त्यावर लगेच वसू म्हणत असते, हो मला आठवतंय ना सगळं, गुरुजींनी हे बघ असं सांगितलं होतं, पार्थ आणि रम्या तुम्हा दोघांचं लग्न होईल, तुम्ही इथे नवरदेव आणि नवरी या दोघांच्या जोड्यामध्ये असाल आणि मंडपामध्ये लग्नासाठी बसलेल्या असताल, आता मंगल अष्टकासुद्धा सुरू होतील. पण तेवढ्यातच गुरुजींनी पुन्हासुद्धा प्रेक्षकांनो काहीतरी सांगितलं होतं, ही गोष्ट मात्र आता इकडे ह्या दोघी बोलत नाहीत. त्यावर वसू म्हणत असते, हो तर मला अगदी योग्य आणि चांगल्याच पद्धतीने आठवते ती गोष्ट, मी कशी आणि का बरं विसरेल, असं आता इथे वसू बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता रम्या म्हणत असते, मग झालं तर एकदा का इथे पार्थला हा डाटा दाखवला आणि त्याला सांगितलं की तुझ्या बायकोच्या आयुष्यामध्ये तिचं अफेअर आहे आणि त्याचबरोबर तिचं कुठल्या तरी दुसऱ्याच मुलावर प्रेम आहे, तर मग तो आऊट करेल ना काव्याला त्याच्या आयुष्यातून, असंच आता इकडे रम्या बोलत असते.
त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की काव्याचा पेपर असतो. काव्या मस्त पेपर लिहायला तर गेली असते, पण आपला पार्थ मात्र इथे फेऱ्या मारून वैतागलेला असतो. तेवढ्यातच छोटूशी छोटूशी आपली मास्टर माइंड पिऊ तिथे आलेली असते. म्हणत असते, अरे पार्थ दादा काय करतोयस, किती फेऱ्या मारतोयस तू, कशामुळे एवढ्या फेऱ्या मारतोयस? काय सांगू ग, काव्याचा आज पेपर आहे आणि किती उशीर झालाय, अजूनसुद्धा त्या घरी आल्या नाहीत. अरे मला एक गोष्ट सांग, पेपर काव्या वहिनीचा आहे ना, मग तू का फेऱ्या मारतोयस उगाचच? तेव्हा तो म्हणत असतो, ए पिहू तुला नाही समजणार हा, कारण त्यांचा पेपर कसा जातो काय होतं हे मला कळायला नको का? अरे वा वा वा, आपली काव्या वहिनी एकच नंबर आहे, तिला पेपरसुद्धा छानच गेला असेल, मी तुला सांगते ना. तेवढ्यातच नंदिनी आणि काव्या तिथे आलेले असतात. नंदिनी आणि काव्या तिथे आल्याबरोबर पार्थचे प्रश्न सुरू असतात. तो म्हणत असतो, मला खरं खरं सांगा, तुम्हाला पेपर कसा गेला, वेळ पुरला का, तुम्ही कुठला प्रश्नाचा विचार तर जास्त केला नाही ना, किंवा तुम्ही सगळे क्वेश्चन तर सोडवले ना, तुम्हाला काही टेन्शन तर आले नाही ना? त्यावर लगेच काव्या म्हणत असते, देशमुख तुम्ही मला बोलून द्याल तर मी सगळ्या प्रश्नाची उत्तरं देईल ना, की तुम्ही माझं तोंडच बंद करणार आहात आणि तुम्ही एकावर एक प्रश्नच विचारणार आहात? त्यावर लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो, नाही नाही ठीक आहे ठीक आहे, बोला बोला तुम्ही सांगा. त्यावर लगेच आता इकडे काव्या म्हणत असते, मला ना माझा पेपर ना माझा पेपर ना माझा पेपर ना खूप सोपा गेलाय, असं एवढं ताणते की बापरे. तेवढ्यात छोटी पिहू म्हणत असते, अगं काय हे काव्या वहिनी, तिकडे पेपर तुझा होता पण पार्थ दादा इथे फेऱ्या मारत होता, आणि तुला सांगू बाबांचं पोट बिघडल्यावर ते कशा फेऱ्या मारतात ना, त्याच पद्धतीने इथे आता पार्थ दादा फेऱ्या मारत होता. खरंच बाबा. तेवढ्यातच आता पार्थ म्हणत असतो, ए पिहू गप्प बस ग, जा, अभ्यास नाही आहे का तुला? हां हां मी जाते ना आता, माझी मी जाते, असं म्हणून ती निघून जाते. तेवढ्यातच नंदिनी म्हणत असते, बरं चला चालू द्या तुम्हा दोघांचं, मी सुद्धा येते, असं म्हणून आता नंदिनीसुद्धा तिथून निघून गेलेली असते. आता इकडे पार्थ मात्र हाताची घडी आणि अगदीच खूप राग आलाय, खूप रुसलाय असं दाखवत असतो. तेव्हाच काव्याचं लक्ष आता त्याच्याकडे जातं आणि ती लगेचच म्हणत असते, काय झालंय, काय काय झालंय, एवढा देशमुखांचा बोका असा फुग्यासारखा का बरं फुगलाय, झालंय काय, काय झालंय देशमुख, का रुसलाय तुम्ही एवढं, का चिडलाय एवढं? तेवढ्यातच आता इकडे पार्थ म्हणत असतो, का चिडलाय म्हणून, सकाळी मी तुम्हाला म्हटलं होतं पेपरला मी सोडवायला येतो, तर नाही, तिथे सुद्धा मला तुम्ही बाजूला केलं आणि अनिशाबरोबर निघून गेलात. आत्तासुद्धा मी तुम्हाला मेसेज करून ठेवला, तुमचा पेपर सुटल्यानंतर मला एक मेसेज करा किंवा कॉल करा, मी तुम्हाला लागलीच घ्यायला येतो, पण तरीसुद्धा नाही, तुम्ही नंदिनीबरोबर आलात, काय हे, त्यामुळे मी तुमच्यावर खूप रुसलोय, खूप चिडलोय, मला तुमच्याशी अजिबात एक शब्दसुद्धा बोलायचा नाही, असं म्हणून पुन्हा हाताची घडी घालून उभा राहिलेला असतो. त्यावर लगेच आता इकडे काव्या हळूच त्याचा रुसवा काढण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, सॉरी सॉरी ना पार्थ, सॉरी प्लीज, त्याचं काय झालं ना, मी म्हटलं उगाच तुम्हाला त्रास नको, आणि खरं सांगू मी पेपर खूप छान लिहिला आहे, मस्त लिहिला आहे, खूप सोपा गेला आहे, सॉरी ना. आणि आणखी हा देशमुखाच्या बोक्याला आणखी एक सरप्राईज द्यायचे मला. त्यावर तो म्हणत असतो, कसलं सरप्राईज?
मला सांगू का, आता ना माझे पेपर संपलेले आहेत, आता माझे पेपर संपले तर मला अभ्यास नाही, काहीच नाही. मग आता ही जी काही मांजर आहे ना ती फिस करायला रेडी आहे बरं का. त्यावर लगेच आता इकडे पार्थ जो आहे तो रुसलेला असतो आणि रुसलेल्या पार्थच्या चेहऱ्यावरती लगेच आता हसू येत असतं, कारण काव्या म्हणत असते फिस करू का, फिस करू, फिस करू का, फिस करू असं म्हटल्यानंतर आता लगेचच पार्थ क्यूट असा पाहतो आणि काव्याकडे बघून तो हसतच असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग मात्र खूप कमाल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आता मी थोडासा तुम्हाला क्लू देते बरं का, यांच्या इथे आनंदी आनंद का असेल. एकतर आपली काव्या छान तिची एक्झाम झालेली असते, तिचा पेपर सोपा गेलेला असतो, तिला अभ्यासाचं टेन्शन असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नंदिनीने तो तिच्या आजीसासूंचा हार मिळवलेला असतो, त्यामुळे बहुतेक ना यांची इथे मस्त अशी पाणीपुरी पार्टी सुरू आहे. आता पाणीपुरी सगळेजण खात असतात, बहुतेक ना यांनी कॉम्पिटिशन लावलेली आहे कोण जास्त पुऱ्या खाते म्हणून. पण तेवढ्यातच आपल्या नंदूला म्हणजे नंदिनीला एक फोन येतो आणि ती फोन रिसीव्ह करायला बाजूला निघून जाते. इकडे काव्या खूप जास्त पटापट पटापट पाण्यापुऱ्या खात असते, त्यामुळे तिला मात्र ठसका लागतो, कारण पाणीपुरीचं पाणी तिखट लागलेलं असेल कदाचित. तेव्हा इकडे पार्थ धावतच जातो. आता पार्थ त्याच्या त्याच्या परीने तो ठसका शांत होण्यासाठी किंवा तिला शांत करण्यासाठी त्याचा त्याचा प्रयत्न करत असतो तो. पण आता काव्याची एक सवय आहे, तिच्या डोक्यावर टॅप केल्यानंतर तेव्हा तिला शांत वाटतं. इथे पार्थ म्हणतो वर बघा वर बघा, पाठीवर चोळतो, पाणी प्यायला देतो, पण काही फरक पडत नाही. तेवढ्यातच इकडे आता लगेच जीवा पुढे येतो. आता जीवा पुढे आल्यानंतर इथे काव्याच्या डोक्यावरती तो थोडंसं टॅप टॅप करतो. आता नंदिनीचा फोन संपलेला असतो, त्यामुळे नंदिनी तिथे येते. आता नंदिनी हे सगळं काही करताना पाहत असते, उघड्या डोळ्यांनी पाहते. मला सांगा प्रेक्षकांनो, इथे तिची ती बहीण आहे, तिची ही सवय फक्त तिच्या माहेरच्या लोकांना आणि तिलाच माहिती आहे. आता ही सवय कोणालाच माहिती नव्हती. मग नंदिनीला प्रश्न पडतो की काय हे जीवा, काव्याला डोक्यावर टॅप टॅप केल्यानंतर तिचा ठसका जो आहे, तिचा खोकला आहे तो शांत होतो, पण ही सवय तिची तुम्हाला कशी माहिती? असं म्हटल्याबरोबर जो जीवाच्या हातामध्ये पाण्याचा ग्लास असतो तो जमिनीवर पडतो आणि त्याचे तुकडे तुकडे होतात. बापरे! आता मात्र जीवा नंदिनीला काय उत्तर देईल किंवा काव्या कशी सावरून घेईल, नंदिनी ह्या सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवेल का, हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असतं. तर पाहत राहा lagnanantar hoilach prem.